सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार पहि पाचव्या टप्प्यात अ, नाशिक जिल्ह्यातील वीस दिंडोरी व एकवीस नाशिक या लोकसभा मतदान स- मतदारसंघाकरिता निवडणुकीची अधिसूचना सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर अ, नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची डेट सव्वीस एप्रिल ते तीन अ, मेपर्यंत राहणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी जी आहे चार मेला होणार आहे. उमेदवार उमेदवारी मागे घेण्याचा काळ सहा तारीखला सकाळी सहा मे सकाळी अकरा वाजेपासून तीन वाजेपर्यंत राहणार आहे आणि मतदानाचा दिनांक वीस मे राहणार आहे सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आणि मतमोजणीचा दिनांक चार जूनला अ, राहणार आहे सकाळी आठ वाजेपासून. अ, जे केंद्रीय वखार महामंडळ गोदाम आहे अंबड नाशिकमध्ये, तिथे दोघे मतदारसंघाचे तिथे मतमोजणी केंद्र सुनिश्चित करण्यात आलेले आहे.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.